आहे, असं अमित शहा म्हणाले. भारतात फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रभाव शिखर परिषद अर्थात एआय इम्पॅक्ट परिषदेची केंद्रीय माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली. 16 ते 20 फेब्रुवारी दरम्यान भारत मंडपम इथं होणाऱ्या या परिषदेसाठीच्या अजेंडा लीडरशिप रिफ्लेक्शनचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. या परिषदेची व्याप्ती वाढली असून पहिल्याच ग्लोबल साऊथमधल्या देशात तिचं आयोजन होत आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. या परिषदेला उत्तम प्रतिसाद मिळत असून ही आजवरची सर्वात मोठी परिषद ठरेल, असं त्यांनी सांगितलं. 100 देश या परिषदेत सहभागी होण्याची अपेक्षा आहे. 15 देशांचे प्रमुख या परिषदेत स्वतः उपस्थित राहतील. जगभरातल्या उद्योग जगताचे प्रमुखही यात सहभागी होतील, अशी माहिती त्यांनी दिली. 7 सूत्रांवर ही परिषद आधारलेली असेल, ज्यात एआयच्या मदतीनं आर्थिक विकास आणि सामाजिक कल्याणावर चर्चा होईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. एआय संसाधन सर्वांपर्यंत पोहोचण्यावर भर दिला जाईल, असंही ते म्हणाले.
एआई के हार्मफुल इम्पैक्ट के ऊपर जो 7 थीम्स है, 7 चक्र है, उसमें से एक चक्र है safe and trusted AI. Trust को कैसे मेंटेन करें? फॉर एग्जाम्पल, अगर कोई व्यक्ति एआई को पूछे कि ये बीमारी है, उसके लिए क्या दवाई खानी चाहिए, अगर एआई कोई जवाब देता है तो उसका साथ में सोर्स, यानी किस बेसिस पे एआई ने जवाब दिया है, वो भी पता होना चाहिए, तभी एक यूजर उसका प्रॉपर यूज कर पाएगा.
कौशल्य विकास, मनुष्यबळ, विज्ञान आणि संशोधन अशा क्षेत्रात एआयच्या सहभागाबद्दलही चर्चा होईल, असं ते म्हणाले. एकूण 500 सत्र या परिषदेत होणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.